खेड तालुक्यातील पाणीपुरवठा योजनांची कामे रेंगाळली असल्याची स्थिती मागील काही काळात समोर आली आहे. त्यावरून आता राजकीय हेतूने आरोप प्रत्यारोप करण्याचे प्रयत्न होत असल्याची बाब समोर येत आहे. याबाबत खेड आळंदीचे नवनिर्वाचित आमदार बाबाजी काळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी नेमकं काय सांगितलंय जाणून घेऊयात.
तुम्ही आढावे घेतलेत, काय सांगाल?
खेड तालुक्यामध्ये चालू असलेल्या ज्या पाणी योजना आहेत याचा आढावा मी निवडून आल्याच्या नंतर सुरुवातीच्या दिवसापासून घेतो आहे. वेळोवेळी या त्या त्या भागातील सर्व शाखा अभियंता असतील, आपल्या पंचायत समितीचे डेप्युटी इंजिनियर असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, यांना सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी टंचाई येते तर ती येऊ नये म्हणून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लवकर कशा करता येईल असा प्रयत्न करा. त्यानंतरच्या कालावधीमध्ये काही गावांनी कॉन्ट्रॅक्टरांना लवकर जागा मिळाल्या नाहीत, त्या मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेत. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाईपलाईन नेण्यासाठी आजही अडचणी आहेत, त्यांनासुद्धा बोलून किंवा फोनद्वारे त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे. काही ठिकाणी लाईटचे प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी सोलर प्लांट बसवण्यासाठी लोक जागा देत नाही आहेत. छोट्या मोठ्या अनेक गोष्टीवर पर्याय काढत काढत तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी केलेलं आहे. परंतु याच्यातून अनेक संशयित गोष्टी अशा आहेत की काही कॉन्ट्रॅक्टरांना 3-4 वर्षापूर्वी ज्यावेळेस टेंडर झाले त्यावेळेस त्यांच्या वर्क ऑर्डर लेट झाल्या. त्यामध्ये काही लोकप्रतिनिधींनी काय कारणासाठी त्या वर्क ऑर्डर थांबवायला सांगितलं मला कळलं नाही, परंतु त्यांच्या कालावधीमध्ये लोकप्रतिनिधींनी आपापले तालुक्याची जबाबदारी ओळखून ही पाणी टंचाईला आपला तालुका कायम सामोरा जाऊ नये म्हणून यापूर्वी काय केलं हाही प्रश्न आहे. आणि आत्ता निवडून आल्याच्या नंतर मी त्या लोकांच्या भावनेशी सहमत आहे. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी योजना अपूर्ण आहेत त्या तातडीनं पूर्ण कराव्यात म्हणून सातत्यानं माझे प्रयत्न चालू आहेत. अधिकारी वर्गाचं दुर्लक्ष होतं आहे हे निश्चित आहे, परंतु तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी सांगितलं आहे की आपण अजूनही मार्च एप्रिल 15 एप्रिलपर्यंत का होईना, डे नाईट का होईना ती कामं पूर्ण करावीत, जेणेकरून आपली पाणी टंचाई कमी होईल आणि त्या माध्यमातून आमदार या नात्याने माझे प्रयत्न चालू आहेत.